4900 रुपये डबल टी आहे. बरं, 35, 36, 37, 4000 रुपये, 4100 रुपये, 4200 रुपये, 4400 रुपये, 4425 रुपये, 50 रुपये, 4500 रुपये, 4500 रुपये, 4600 रुपये, 46.25, 46, 4700 रुपये, 4700 रुपये, 4700 रुपये डबल टी आहे. बरे, 35, 36, 37, 38, 39, 4000 रुपये, 4100 रुपये, 4200 रुपये, 42.25, 42.5, 4400 रुपये, 4400 रुपये, 4500 रुपये MT आहे. बरं, 45, 46, 4700 रुपये, 47.25, 4750 रुपये, 4600, 4775, 4700 रुपये, 4700 रुपये, 4700 रुपये, 4750 रुपये, 4750 रुपये, 4750 रुपये, 4750 रुपये डबल टी आहे. बरं, 3800, 4000 रुपये, 4100 रुपये, 4200 रुपये, 4300 रुपये, 4350, 4400, 4500 रुपये, 4500 रुपये. कोणी सोड रे खाली. रुपये, 50 रुपये, 4600 रुपये, 4600 रुपये डबल टी आहे. बरं, 3000 रुपये, 3100, 3500 रुपये, 3600 रुपये, 3700 रुपये, 3700 रुपये डबल एम. बरं, 35, 3600 रुपये, 3600 रुपये, 3600 रुपये, 3600 रुपये डबल एम. बरं, 4041, 4500 रुपये, 4600 रुपये, 4700, 25 रुपये, 50 रुपये, 4800 रुपये, 4800 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 5000 रुपये, 5000 रुपये डबल टी आहे. हे किती रे? 1031, 32, 33, 34, 35, 36, 4000 रुपये, 4100 रुपये, 41.25, 41.5, 4200 रुपये, 4200, 25 रुपये, 50 रुपये, 4300 रुपये, 4300 रुपये MT आहे. 46.45, 46.5, 4700 रुपये, 4700 रुपये, 4750 रुपये, 4750 रुपये, 4750 रुपये, 4800 रुपये, 4800 रुपये डबल टी आहे. बरं, 4041, 42, 43, 44, 45, 4625 रुपये, 50 रुपये, 4725 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 4800 रुपये, 4800 रुपये डबल टी आहे. बरे, 1500, 1800 रुपये, 1800 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये डबल एच. खाली कोणी आणतो? 4041, 42, 43, 44, 45, 45.5, 4625 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 4700 रुपये, 4700 रुपये, 4725 रुपये, 47.5, 4800 रुपये, 4800 रुपये डबल टी आहे खाली. 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 4000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 4100, 41.25, 4200 रुपये, 4200, 25 रुपये, 50 रुपये, 4300 रुपये, 4300 रुपये, 4400 रुपये, 4500 रुपये, 4500 रुपये, 4500 रुपये डबल टी आहे. बरं, 4041 रुपये, 4200 रुपये, 42.5, 43.45, 4300 रुपये, 43.45, 44, 44.5, 4500, 25 रुपये, 50 रुपये, 4600, 25 रुपये, 50 रुपये, 4700 रुपये, 4700, 25 रुपये, 50 रुपये, 4800 रुपये, 4800 रुपये MT आहे. 3100, 3200, 3300, 3400, 3500, 3600, 3700, 3800 रुपये, 4000 रुपये, 4025 रुपये, 50 रुपये, 4100 रुपये, 4100 रुपये, 4100 रुपये के के. बरं, 41, 42, 43, 44 रुपये, 50 रुपये, 48, 48.25, 48.5, 49, 5025 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 51 रुपये, 51.25, 51.5, 52 रुपये, 52 रुपये, 52 रुपये फक्त डबल टी आहे. 2100, 2200 रुपये, 2200 रुपये डबल एच. बरं, 2000 2100, 50 रुपये, 4800 रुपये, 4800 रुपये, 25 रुपये, 4825 रुपये, 4825 रुपये, 4825 रुपये फक्त डबल टी आहे. 3800, 3900, 4000 रुपये, 25 रुपये, 4100 रुपये, 4100 रुपये डबल एम.